येतोय. आज त्याचं संगीताचा अनावरण सोहळा आहे आणि त्या सगळ्या सोहळ्याला साक्षीदार होण्यासाठी आपण इथे जमलेलो आहोत. मला कदाचित काही लोक असतात ना की ज्यांच्यामध्ये त्यांची स्वतःची प्रतिभा नसते, पण दुसऱ्यांची प्रतिभा पोचवण्याचं कसब त्यांच्यामध्ये असतं. मला असं वाटतं की ते कसब परमेश्वराने मला दिलं आहे की आपल्याला गाणं गाता येत नाही, आपल्याला गाणं फार कळत नाही, पण आपण सांगतो ते ऐकलंस की नाही तू, ऐक. किंवा एखादं पुस्तक वाचलं, आपल्याला स्वतः लिहिता येत नसतं, पण आपण सांगतो वाचलंस का नाही, वाच. तर ते काम माझं आहे, जे बालगंधर्वपासून कदाचित सुरू झालं. मग घाणेकर आले, लोकमान्य आले, कट्यार काळजात घुसली आले आणि आता मानापमान आलं. माझ्या पूर्वासुरींनी जे अद्भुत काम करून ठेवलं आहे, जे सर्वांग सुंदर काम केलेलं आहे, त्या कामाची ओळख आजच्या पिढीला देण्यासाठी कदाचित एक मधले दुवा म्हणून माझा जन्म झाला आहे किंवा तेवढंच माझं काम आहे आणि जे मी अत्यंत प्रामाणिकपणे करतोय. मला असं वाटतं की मानापमानसारखं नाटक जे खाडीलकरांच्या लेखणीतनं उतरलं, ज्याला टेंब्यांनी स्वरसाज चढवला, आणि मी असा विचार करतो की त्या काळातले प्रेक्षक किती भाग्यवान आहेत की ज्यांना समोर बसून बालगंधर्वांचं गाणं बघता येत होतं, ज्यांना समोर बसून दीनानाथराव मंगेशकरांचं गाणं बघता येत होतं, ज्यांना समोर बसून केशवराव भोसल्यांचं गाणं बघता येत होतं. एक प्रयोग तर केशवराव आणि बालगंधर्व स्वतः गातायत आणि लोक आनंद घेत आहेत. म्हणजे हा इतका अद्भुत सोहळा त्या प्रेक्षकांनी लाभला, ते प्रेक्षक खरं तर नशीबवान. आणि त्या काळात जन्म झाल्या नसल्यामुळे ह्या आनंदाला आपण सगळे मुकलोय, तर किमान त्याचं काहीतरी एक अंश आपल्यामध्ये यावा, त्या अंशाचा आपण पुनःप्रत्ययाचा आनंद घ्यावा, ही एक भावना मनात होती. आणि कट्यारनंतर पुन्हा एकदा एक सांगीतिका करायची हा हट्ट शंकरजी आणि माझा, आमच्या दोघांचा होता. त्या हट्टातनं हे जन्माला आलेलं आहे. मानापमानसारखा चित्रपट आत्ताच्या काळात निर्मिती करणं, जेव्हा आपण ऐकतो की मराठी सिनेमे चालत नाहीत, प्रेक्षक येत नाहीत, अशा वेळेस अशासारखा खर्चिक चित्रपट त्याची निर्मिती करणं. 18 गायक आहेत आमच्याकडे, 18 गायक असलेला हा मराठीतला पहिला चित्रपट आहे. आजपर्यंत कुठल्याच चित्रपटात 18 गायक नाही आहेत. त्यामुळे आणि एक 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 रत्न आहेत सगळी आमच्यासमोर बसलेली. तर अशा टीमला घेऊन जर चित्रपट करायचा असेल, कलाकारांची एक भक्कम फळी आहे, लेखक आमचे बघा, तर अशा प्रकारचा चित्रपट करायचा असेल तर निर्माता खंबीर असायला लागतो आणि त्यांनी तुझ्यावरती विश्वास ठेवून तुझ्या पाठीमागे शेवटपर्यंत उभं राहायला लागतं. आणि मला असं वाटतं मी त्याच्यासाठी ज्योती मॅडम तुमचे जिओ स्टुडिओज आणि तुमच्या सर्व सहकाऱ्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो की तुम्ही फक्त बोलून थांबला नाहीत, तर आता हे आता दिसतंय तुमच्यासमोर त्याचं काय होणार आहे. आणि आज तर म्युझिक रिलीज आहे, अजून चित्रपट यायचा बाकी आहे, त्यामुळे ही तर झलक आहे, मेन पिक्चर तो अभी बाकी आहे.